विचारमंचावर बसलेले सर्व मान्यवर, तुमचे आमचे निष्ठावंत उमेदवार श्री राजन विचारेजी आणि इथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, माझ्या आधी बोलणाऱ्या केतकर साहेबांनी आपलं बौद्धिक घेतलंच असेल आणि ते बोलले ते ही गोष्ट खरी आहे की ते जरा उंच वरच्या भाषेत बोलतात, फॅसिझम विरुद्ध डेमोक्रेसी ही लढाई भारताचे लोक विरुद्ध बी जे पी अशी सुरू झाली आहे. का आम्हाला टिकवायचं ते संविधान ज्याची सुरुवातच होते आम्ही भारताचे लोक, आणि त्यांना आम्ही भारताचे लोक हे मान्य नाही आहे, त्यांना संविधानच मान्य नाही, त्यांना संविधानच मान्य नाही. ह्याची दोन छोटी उदाहरणं मी देतो. नवीन संसद भवनाचं उद्घाटन झालं आणि तिथे एक पत्रक वाटण्यात आलं, म्हणजे प्रिॲम्बल ऑफ the constitution, जो संविधानाचा गाभा आहे आणि तो एका छोट्या पॅराग्राफमध्ये गेलेला आहे, तो वाटण्यात आला आणि त्याच्यातनं सेक्युलरिझम हा शब्दच गायब करण्यात आला आणि सोशलिझम पण गायब केला. तेव्हा अनेक खासदारांनी विचारलं हे कसं काय झालं, हे दोन शब्द कुठे गेले? त्यांच्या लक्षात आलं की लोकांनी आपली चूक पकडलेली आहे. लगेच त्यांनी ते विड्रॉ केलं आणि म्हणाले चुकून प्रिंटिंग मिस्टेक झाली. ती प्रिंटिंग मिस्टेक नव्हती, ते टेस्ट होती की हे जर आपण टाकलं तर प्रतिक्रिया काय येतील. पण त्यांचे मनातले विचार स्पष्ट झाले की त्या संविधानातला सेक्युलरिझम म्हणजे धर्मनिरपेक्षता हे त्यांना काढू काढून टाकायचं. ह्या देशामध्ये धर्मद्वेष इतका वाढीला लागलाय. पहिल्या दोन टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये निवडणुका झाल्या एकशे दोन जागांसाठी, आणि त्या एकशे दोन जागांसाठी निवडणुका झाल्यानंतर त्या रात्री केतकर साहेब ते नागपूरला थांबले होते. नागपूरला जवळजवळ चार वाजेस्तोवर त्यांना काही काही माणसं भेटली आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी विधान ते हेरिटन्स टॅक्सवर केलं, म्हणजे मंगळसूत्रावर केलं. हे इतकं घाणेरडं विधान होतं की या देशाची संस्कृती माहीत नसलेला माणूस कसा बोलतो हेच एक ज्वलंत उदाहरण होतं. इथे काही माणसं मराठवाड्यातली असतील, काही माणसं कोकणातली असतील.
सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रातला मुस्लिम महिला या मंगळसूत्र घालतात. पण त्याही पेक्षा महत्वाचा सवाल पैदा होतो की आमच्या मणिपूरच्या भगिनींवरती नागडं करून बलात्कार रस्त्यावर होत होते तेव्हा त्यांचे हे आठवले ना तुम्हाला मंगळसूत्री? त्यांना उघडा जाळण्यात येत होतं तेव्हा त्यांच्या हातातल्या बांगड्यांचं काय झालं असेल विचार केला तुम्ही? ती फोगाट तिथे बसली होती ब्रिजभूषण सिंगच्या विरोधात, तिच्या मंगळसूत्राचा विचार नाही झाला. आणि ज्या ब्रिजभूषण सिंगनी सांगितलं असतं की माझ्यावरचा गुन्हा प्रूव्ह करून दाखवा, मी फाशी घेईन, मला आज अभिनंदन करायचं आहे न्यायालयाचं की ब्रिजभूषण सिंग हा माणूस गुन्हेगार आहे, त्याच्यावर खटला भरा असं स्वतः कोर्टाने सांगितलं. त्यांना संसद संविधान बदलायचं आहे, त्यांना संसदीय लोकशाही बदलायची आहे. संसदीय लोकशाही या देशाचा गाभा आहे. कोस कोस पे बदले पाणी, कोस कोस पे बदले वाणी. वाणी म्हणजे समोरचा वाणी नाही, हा वाणी म्हणजे भाषा, बरोबर ना भैया? बिहारची भाषा वेगळी, उत्तर प्रदेशची भाषा वेगळी, मध्य प्रदेशची भाषा वेगळी, महाराष्ट्राची भाषा वेगळी, महाराष्ट्रातल्या कोकणाची भाषा वेगळी, वरती चढलं कोल्हापूरची भाषा वेगळी, खाली उतरलं सातारची भाषा वेगळी. और बम्बैया हिंदी और उत्तर प्रदेश के हिंदी में कितना फर्क है? बहुत फर्क है. हा भारत आहे, ही त्याची विविधता आहे. ही विविधता टिकवायची असेल तर संसदीय लोकशाही गरजेचीच आहे. कारण आसाममधले संस्कार आणि संस्कृती, केरळमधले संस्कार आणि संस्कृती, गुजरातमधले संस्कार आणि संस्कृती हे काही एक नाही आहेत. पण ह्या पाचशे पंचेचाळीस खासदारांनी एकत्रित जाऊन दिल्लीमध्ये प्रश्न भारताचे सोडवावेत म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी संसदीय लोकशाही सुचवली. बाबासाहेबांनी सगळ्या देश जगातल्या लोकशाही पद्धतीचा अभ्यास केला आणि भारताला कुठली लोकशाही मान्य होईल ह्याच्यावरनं त्यांनी संसदीय लोकशाही आणली. ती संसदीय लोकशाही त्यांना मान्य नाही, कारण का राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची त्यांची मातृसंघटना आहे. त्यांचा शब्द आहे एक चालकान वृत्ती, म्हणजे एकच चालक पाहिजे. काय एक चालक हा देश चालवू शकत नाही. त्या एक चालकाचा अर्थ असतो हुकुमशाही. आणि आम्ही मेलो तरी, रक्ताचे पाट वाहिले तरी या देशाचं संविधान बदलू देणार नाही, या देशाची लोकशाही बदलू देणार नाही. ही लढाई त्याची आहे. मला वेळ कमी असल्यामुळे मी थोडक्यात आटपतो. ही खरी लढाई ठाण्यामध्ये निष्ठावंत विरुद्ध गद्दारांची आहे.
माझ्या निष्ठेबद्दल तर तुम्ही टी व्हीवर बघतच असाल की एकटाच तलवार काढून लढत असतो. मजा येते लढायला, आपल्याला लढायला आवडतं. आणि समोर जर दिग्गज अजितदादांसारखा असेल तर अजून लढायला आवडतं. त्या तर सगळ्यांना धोस ठेवले सुटले, तुला पाडेन, तुला पाडेन, तुला पाडेन. अरे तुला पाडेन, मग तुझ्या पोराला का नाही निवडून आणला? अरे लोकशाहीमध्ये एवढा माज कसला दाखवता? ज्या बापाने मला घडवलं त्या बापाचा हात सोडताना माझ्या हृदयात जराही कालवा कलव नाही झाली. एकोणीसशे एक्क्याण्णव साली अजित पवारांना कोण ओळखत होतं महाराष्ट्रात? त्या अजित पवारांना उमेदवारी लोकसभेची दिली आणि लोकसभेवर पाठवलं आणि त्याच्यानंतर सातत्याने सत्तेच्या वर्तुळात ठेवला. चार वेळा उपमुख्यमंत्री. संघटनेचं पद का नाही घेतलं हो तुम्ही? का नाही म्हणाले की कधीतरी पवार साहेब मला पक्षाचा अध्यक्ष केला, मला पक्ष वाढवायचा आहे. तुम्हाला फक्त सत्ता हवी होती आणि त्या सत्तेसाठी तुम्ही पवार साहेबांना घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केली. दुसरीकडे ज्या मातोश्रीने आईसारखं प्रेम दिलं, ज्या मातोश्रीने आपलेपणा दाखवला, ते मातोश्री फोडण्याचंच काम केलं. हे दोन्हीही गद्दाऱ्या या महाराष्ट्राला कधीही आवडणार नाहीत. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दोन गद्दार ओळखले जातात, शिवाजी महाराजांच्या काळातला खंडोजी खोपडे आणि सूर्याजी पिसाळ. पण यांच्या अवलादींना महाराष्ट्राने कधीही ओळख दिली नाही, कधीही मोठेपणा दिला नाही. तसंच या नवीन सूर्याजी पिसाळांना आणि खंडोजी खोपड्यांना या निवडणुकीत कायमचं संपून टाका आणि येणाऱ्या सगळ्या निवडणुकीत कायमचं संपून टाका. एवढंच बोलतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.